नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गट क पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस एक जूनला होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही पूर्वपरीक्षा पासच करायची आहे. ज्यांच्या ज्यांच्या आणि ज्या ज्या चुका आपल्या सगळ्या दोन फेब्रुवारीला झालेल्या आहेत तर त्या सगळ्या आता आपल्याला ओव्हरकम करायच्याच आहेत या उरलेल्या दिवसांमध्ये. आता त्या ओव्हरकम करण्यासाठी आधी त्या चुका काय तुमच्या झाल्या हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा जवळ आली आणि तुम्ही आयोगाचे पेपर वेळ लावून सॉल्व्ह केले नाहीत आणि तुम्हाला तिथे टाईम मॅनेजमेंट जमलेला नाही, तुमचं मॅथ्स झालं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची चूक आपल्याकडून झालेली जी की आत्ता आपल्याला सुधारायची आहे. त्यानंतर आपण करंट अफेअर्स इतकं केलं इतकं केलं इतकं केलं आणि त्यातलं काही करंट अफेअर्स आलंच नाही आणि त्यामुळे करंट अफेअर्सचे अजिबात मार्क मिळाले नाही. सो ती एक दुसरी चूक आपली. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे भरपूर सारे प्रश्न मला येत होते पण मला तिथं दोन दोन पर्यायांमध्ये माझं कन्फ्युजन झालं आणि त्यामुळे माझे दोन पर्यायांमध्ये उत्तर मारताना माझी उत्तरं चुकली, बरोबर. आणि या सगळ्या चुकांमुळे आपले मार्क पन्नासच्या खाली राहिले आणि मग आपण आता ही पूर्वपरीक्षा झाली पण आपण मुख्य काही देत नाही आहे, पण ही पूर्व मात्र कुठल्याही परिस्थितीत पास व्हायची आहे आणि या वर्षात एकतरी मुख्य द्यायची हा एकच ध्यास तुमच्या मनामध्ये असायला पाहिजे या उरलेल्या अठ्ठावीस दिवसांमध्ये. आता याच्यात तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बरेच जे विद्यार्थी म्हणतात की टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू का, टेस्ट सिरीज करू का, अजिबात टेस्ट सिरीज कुठलीही या उरलेल्या दिवसांमध्ये करायची नाही, कारण टेस्ट सिरीजचं लॉजिक वेगळं असतं. टेस्ट सिरीजची विचार करण्याची थिंकिंग कॅपॅसिटी किंवा थिंकिंग जो त्याला अप्रोच पाहिजे तो वेगळा असतो आणि आयोगाचा वेगळा असतो आणि तोच आपण टेस्ट सिरीजचा अप्रोच घेऊन आयोगाचा पेपर सॉल्व्ह करायला जातो आणि सगळं आपलं चुकतं, कारण सगळंच आपण डाऊटफुल नजरेने बघतो आणि सगळं चुकायला लागतं आपल्याला. सो आयोगाच्या पेपरचं त्याची डिमांड काय आहे किंवा आयोगाच्या प्रश्नपत्रिका कशा असतात याचा सराव तुम्हाला आधी असलाच पाहिजे. यासाठी म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर मी दोन तीन गोष्टी सांगते तुम्हाला, याच्यातलं जे तुम्हाला जमेल ते तुम्ही करायचं आहे, तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की या उरलेल्या दिवसांमध्ये कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यांची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे, तर ते सगळे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला दाखवते इथे. आधी आपण याच्याबद्दल बोलू की रिव्हिजन कशी करायची, तर महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या महत्त्वाच्या मुद्द्यांची रिव्हिजन करायची आहेत. आता महत्त्वाचे मुद्दे कुठले तर त्याची पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, ती मी तुम्हाला पॉलिटीची दाखवते इथे. हीच सेम पी डी एफ आपण गट ब च्या पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा केली होती, ज्यांनी केला त्यांना त्याचा फायदा झालेला आहे, ते सगळे पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत. कारण जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मार्क जे आहेत हे सगळे याच्यातूनच येत असतात, कारण हेच महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्याच्यातूनच आयोग वारंवार आपल्याला प्रश्न विचारत असतं. मात्र आपल्याला त्याच्यात येतं तर असतं आपल्याला, पण त्याच्यात आपल्याला ॲक्युरेसी नसते. मग ॲक्युरेसी कधी येईल, जेव्हा तुम्ही उरलेल्या वेळात या सगळ्या मुद्द्यांची पुन्हा एकदा रिव्हिजन कराल तेव्हा तुम्हाला ॲक्युरेसी येईल आणि तेव्हा तुम्ही दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होणार नाही आणि तुमचा अचूक पर्याय कुठला आहे हा अचूक पर्याय तुम्हाला स्वतःला समजेल जेव्हा तुमची प्रॉपर रिव्हिजन परीक्षेच्या आधी या सगळ्या मुद्द्यांची झाली असेल तेव्हा.
हे झालं की तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे, सगळे मुद्दे दिलेले आहेत, सगळ्या पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलला टाकल्यात, तिथून त्या सगळ्या पी डी एफ घ्यायच्या, मुद्दे लिहून काढायचे, एक पुस्तक घ्यायचं, तीन तीन दिवस एका एका विषयाला द्या आणि तीन दिवसात त्याच्यात जेवढे मुद्दे दिलेले आहेत त्यातला ते सोडून एकही मुद्दा एक्स्ट्राचा वाचू नका आणि बिंदास पे परीक्षेला जा, तुम्हाला सगळं त्या पे मुद्द्यांमधलंच येणार आहे. ठीक आहे, असे सगळे विषयांचे मुद्दे आहेत, सायन्स, भूगोल वगैरे सगळं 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 इकॉनॉमिक्सपासून सगळं तेवढंच करायचं आणि परीक्षेला जायचं. सोबत तुम्हाला काय करायचं आहे की मॅथ्सची रिव्हिजन तुम्हाला कंपल्सरी दररोज करायची आहे. आता मॅथ्सची रिव्हिजन कुठून करायची, की मी टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेल्या होत्या मॅथ्सच्या, मग त्यांची मी रिव्हिजन करू का, तर नाही. जे आयोगाचे पेपर आत्तापर्यंत हे जे लास्टचे दहा पेपर आहेत म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस, एकवीस बावीस तेवीस चोवीस, गट ब गट क, गट ब गट क असे जेवढे काही पेपर झालेले आहेत ते दहा पेपर घ्यायचे आणि त्या दहाच पेपरमधलं फक्त आणि फक्त त्याच दहा पेपरचं मॅथ्स एक प्रश्न दोन दोन वेळा सॉल्व्ह करायचा. एक पेपर झाला तो पेपर साईडला ठेवायचा, पुन्हा एक पेपर एका दिवसात लगेच झाला पाहिजे का नाही, दोन दिवस घ्या, आरामात सॉल्व्ह करा, पण ते मॅथ्स ते रिझनिंग तुम्हाला जमलंच पाहिजे. आणखीन की रिझनिंग करायचं की मॅथ्स करायचं, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे की रिझनिंग आपल्या सगळ्यांना येतं, पण रिझनिंगला अतिशय वेळ लागतो. आपल्याला फार चांगली बैठक व्यवस्था आखून रेखून सगळं आपल्याला करता येतं, पण ती करायला पेपरमध्ये फार वेळ नसतो आपल्याकडे. त्यामुळे रिझनिंग आपल्या सगळ्यांना येत असलं तरीसुद्धा रिझनिंग आपल्याला पेपरमध्ये करण्यासाठी पुरेसा तितका वेळ नसतो आणि तितका सराव आपला झालेला नसतो की अग अगदी आपण तीस चाळीस सेकंदामध्ये त्याचं उत्तर काढू. मग आपल्याला मॅथ्स कंपल्सरी करायचंच आहे, मॅथ्सची प्रॅक्टिस कंपल्सरी करायची आहे. मॅथ्सचे कोणते कोणते मुद्दे आहेत हे तुम्हाला पेपर बघितल्याशिवाय कळणार नाही, ते महत्त्वाचे मुद्दे मी याच्यात दिलेले आहेत मॅथ्सचे सुद्धा त्या पी डी एफमध्ये आठ दिवसाचा प्लॅन दिला, त्याच्यात ते मॅथ्सचे मुद्दे दिलेले आहेत. तेवढे जरी मुद्दे केले तरी तुम्हाला दहा बारा मार्कांपर्यंत तुम्ही आरामात जाणार आहात. आता याच्यात मॅथ्स किती येतील तर सलग सेम बावीस बावीस आणि इथं पण आता बावीस येण्याचा चान्सेस जास्त आहेत, कारण गट क पूर्वपरीक्षा आहे आणि याच्या मुख्य परीक्षेला आपल्याला जास्त मॅथ्स असतं. ज्यांनी गट कच्या मुख्य परीक्षा दिल्या त्यांना माहिती आहे, क्लर्कची मुख्य असेल, टॅक्सची मुख्य असेल, तर याच्यात आपल्याला तीस मार्कांपर्यंत मॅथ्स विचारलेला आहे. क्लर्कमध्ये पस्तीस मार्कांपर्यंत आपल्याला मॅथ्स विचारलेला आहे. सो त्यामुळे मॅथ्स is compulsory. जर तुम्ही मॅथ्सला ऑरमध्ये ठेवत असाल, ऑप्शनला ठेवत असाल तर मग तुम्ही मुख्य यावर्षी देणार नाही, म्हणजे कंपल्सरी आहे ते. ओके, बाकी तीस चाळीस प्रश्न जे येणार आहेत तुम्हाला ते सगळेच्या सगळे फक्त तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस केलं तरीसुद्धा त्या पी वाय क्यू अनालिसिसमधून तुमचे कव्हर होणार आहेत. आता पी वाय क्यू अनालिसिस कुठलं कराल तुम्ही, तर तुम्ही जे काही पी वाय क्यू अनालिसिसचं पुस्तक वाचताय त्याच्यातून तुम्ही करू शकता, पण ते तुमचं सगळं अगदी कंप्लीट झालेलं असेल तर आपल्या ॲपवरती फक्त चारशे नव्याण्णवला पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे, त्याच्यावरती ऑफ पण आहे त्याच्यामध्ये, कारण एकच सत्तावीस अठ्ठावीस दिवस फक्त परीक्षेला राहिलेत आणि त्याच्यातून भरपूर विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी गट बची पूर्वपरीक्षा पास केलेली आहे ती जर तुम्ही सलग बघून काढली, सलग बघून काढायची. एक विषय घ्यायचा, तोच विषय सलग चार दिवस बघून काढायचा. सोबत काय करायचं, मॅथ्स आणि रिझनिंग इतकंच करायचं. करंट अफेअर्ससाठी काय कराल, जे तुम्ही आत्तापर्यंत मागच्या वर्षीचं इयरबुक केलेलं असेल ते वालं इयरबुक आणि जानेवारी फेब्रुवारी मार्च इथपर्यंत तुम्हाला तीन महिने ते चार महिन्यांचं करंट अफेअर्स करायचं आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला करंट अफेअर्सचा एक भाग दिवसातले एक ते दीड तास, दोन ते अडीच तास तुम्हाला मॅथ्स रिझनिंग आणि उरलेल्या संपूर्ण वेळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते पी वाय क्यू अनालिसिस. अशा पद्धतीने हे उरलेले सत्तावीस अठ्ठावीस दिवस तुम्ही तुमची रिव्हिजन करू शकता. दुसरं, याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत प्रत्येक विषयाचे त्या पी डी एफ डाउनलोड करून घ्या. त्याची दोन दोन तीन तीन पानं आहेत, त्याची प्रिंटआउट काढा. एक पुस्तक सलग घ्या समोर तुमच्या आणि सलग तीन दिवस त्याच्यातले जेवढे मुद्दे दिलेले आहेत तेवढे वाचून काढा आणि काय करायचं, तुमचं जी एस जे आहे कंप्लीट होणार आहे. सोबत तुम्हाला दररोज आता डेली मॅथ्स रिझनिंग कंपल्सरी दोन ते अडीच तास तुम्हाला करायचंच आहे आणि हे दोन ते अडीच तास तुम्हाला सलग मॅथ्स रिझनिंगच करायचं आहे. ठीक आहे, मॅथ्सला जास्त हे द्या, वेळ द्या, कारण फक्त फॉर्म्युला टाकला तरीसुद्धा आपल्याला मॅथ्सची कॅल्क्युलेशन जे आहे ते कॅल्क्युलेशन स्वतः सॉल्व करा. पेपरच्या दिवशी मी डायरेक्ट गुणाकार भाग भागाकार करेन, टेबल पाठ करेन असं क ठेवू नका. आत्ताच गुणाकार करा, आत्ताच भागाकार करा. बघा तुम्हाला कुठला टेबल येतोय, कुठला टेबल येत नाही आहे, तुम्हाला गुणाकार भागाकार वेळेला फास्ट जमतोय का, जम जमत नाही आहे का, हे सगळं आत्ता करायची प्रॅक्टिस, सरावाचा वेळ आहे हा. आणि हा सराव सगळा चांगला झाला तरच पेपर आपला चांगला जाणार आहे. या सरावात तुम्ही शंभर गणितं सॉल्व कराल तेव्हा तिथं दहा गणितं तुम्हाला जमणार आहेत, तेव्हा तिथं तुम्हाला पाच गणितं जमणार आहेत. त्यानंतर अजून काय करायचं आहे तर कमीत कमी आयोगाचे पाच पेपर जे आहेत हे कमीत कमी आयोगाचे पाच पेपर वेळ लावून सॉल्व करायचे आहेत. अकरा ते बारा सॉल्व करा. जर तुम्ही फुल टाईम अभ्यास करत असाल तर अकरा ते बारा वेळ लावायचा, पेपर सॉल्व करायचा. मागे आन्सर की असते, आन्सर की डाउनलोड करून घ्यायची. आता आयोगाचे पेपर कुठे सापडतात इथपर्यंत मुलांचे प्रश्न असतात. फक्त गुगलवर तुम्हाला जो पेपर पाहिजे त्या पेपरचं नाव जरी टाकलं तरी त्याच्या हजार वेबसाईट खाली येतात, त्या कुठल्याही वेबसाईटवर तुम्हाला त्या आयोगाचा पेपर आणि त्याची आन्सर की मिळून जाते. पेपर आणि आन्सर की सोबतच डाउनलोड करून घ्यायची. पेपर सॉल्व करून झाला की लगेचच आन्सर की चेक करायची, बघायची किती मार्क आलेले आहेत. वेळ जाऊ द्या, ह्याच्यात वेळ जाणार आहे पण वेळ जाऊ द्या. आज वेळ जाईल तरच प्रिलिम्स पास होणार आहात तुम्ही, नाहीतर आपलं रटाळवाणं जे काही तुमचं पुस्तक वाचलेलं आहे, पुस्तकाची चार पानं पलटून झाली की माहितीच नाही काय वाचलंय काय नाही. हा असला अभ्यास काहीच कामाचा नाही. मग असा अभ्यास पाच वर्ष, दहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, पाच वर्ष, तीन चार वर्ष झाला आपण करतोच आहोत, पण त्याच्यातून आउटपुट येणार नाही. अभ्यास ॲक्टिवली करा. ॲक्टिवली करा म्हणजे बघा काय मला येतंय, मला काय येत नाहीये. अच्छा इथे काय कलम विचारलंय, तीनशे एकतीस विचारलंय, तीनशे बत्तीस विचारलंय, दहावा भाग विचारलाय, पाचवं कलम विचारलंय, तीनशे ऐंशी विचारलंय, दोनशे ऐंशी विचारलंय, दोनशे पासष्ट विचारलंय, दोनशे छप्पन विचारलंय, तीनशे छप्पन विचारलंय, तीनशे पासष्ट विचारलंय. काय आहे हे, काय आहे हे पुस्तकं खोला बघा.
त्याची शहानिशा करा. ते उत्तर माझं का चुकलं, ते उत्तर मला का येत नव्हतं, मला येत होतं का, माझं कन्फ्युजन झालं का, हे सगळं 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 तपासण्याचे हे दिवस आहेत तुमच्या आत्ता. जे मला येत नाही, अच्छा मला हे येत नाही, हे लगेच पुस्तक काढायचं, ते लगेच वाचून घ्यायचं. कुठलीही द्विधा मनस्थिती, कुठलीही कन्फ्युजन डोक्यात अजिबात ठेवायचं नाही. आणि अशा पद्धतीने कमीत कमी पाच आयोगाचे पेपर तुम्हाला वेळ लावून सॉल्व्ह करायचे आहेत. दुसरी गोष्ट, P Y Q analysis compulsory आहे. जर चाळीस ते पंचेचाळीस मार्क सुरुवातीचे ॲक्युरेट ॲक्युरसीसह जर मिळवायचे असतील तर P Y Q analysis must आहे. ती बॅच आपल्या ॲपवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही चेक करून घ्या. त्याच्यावर ते ऑफ वगैरे सगळं सगळं ते सगळं तिथं आहे लिहिलेलं. दुसरी गोष्ट, आपण डेली पेपर मी घेत आहे. आता ह्या संपूर्ण महिना गट ब मुख्य असेल आणि गट क पूर्व या दोन्हीसाठी मी डेली आपले लेक्चर्स चालू आहेत. दररोज एक तास आपण पेपर सॉल्व करत आहोत, सगळे पेपर आपण सॉल्व करत आहोत. पेपरचं लॉजिक असेल, पेपरचा अप्रोच असेल, हे सगळं सगळं आपण त्या लाईव्ह लेक्चरमध्ये पेपर सॉल्व करताना सगळं बघत आहोत, ज्याचा तुम्हाला शंभर टक्के पेपरच्या दिवशी फायदा होणार आहे. त्यासाठी कुठलीही पी वाय क्यू बॅच तुमच्याकडे असेल, म्हणजे ही चारशे नव्याण्णवची असेल किंवा ड्रीम एम पी असेल, एम पी एस सी असेल किंवा कुठलीही, त्याच्यात तुम्हाला ते लाईव्ह दिसतं, त्यात ते लाईव्ह लेक्चर अटेंड करायचं, तशा पद्धतीने जे जे सांगितलं जाईल ते ते पेपर सॉल्व करायचे. आणि सोबत तुमचं डेली करंट अफेअर्स आहे, करंट अफेअर्स पण आपण त्याच्यात कंप्लीट करतोय. आपण इयर बुक जे आहे मागच्या वर्षीचं सिम्प्लिफाईड ते आपण पूर्ण त्याच्यात घेतलेलं होतं. त्यासोबतच आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे चार महिन्यांचं जे करंट अफेअर्स आहे आता, तर ते त्याच्यामध्ये आपण घेत आहोत डेली लाईव्ह लेक्चरमध्ये. सोबत पी वाय क्यू अनालिसिस चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही कम्प्लिटली कंप्लीट अगदी पूर्ण कराल तेव्हाच तुमचा पेपर जो आहे हा चांगला जाणार आहे. आता हेच फक्त करा, बॅच करा असलं असं असं काही नाही. याच्यात जी महत्त्वाच्या मुद्द्यांची आता मी एक पी डी एफ त्याच्यातली घेते, मग आपण त्याच्यावरती थोडंसं बोलू की कशा पद्धतीने ते जे मुद्दे आहेत ते तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. तर इथं दिलेले आहेत सगळे मुद्दे तुम्हाला दिसत असतील. महाधिवक्ता असेल तर महाधिवक्ता आहे, त्याचं कलम कुठलं आहे, उच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालयाचं कलम कुठलं, उच्च न्यायालय अभिलेख न्यायालय आहे, आत्ताच दोन फेब्रुवारीला आलेला प्रश्न दोनशे पंधरा, दोनशे चौदा, दोनशे सोळा, दोनशे सतरा काय आहे. विधान परिषद आहे, विधान परिषदेची कलमं, विधान परिषद कशी निर्माण केली जाते, कशी नष्ट केली जाते, संसद साध्या बहुमताने ठराव पारित करते, विशेष बहुमताने ठराव पारित करते का घटना दुरुस्ती करावी लागते, एकसष्ट नंबरचं कलम काय, चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती, एकसष्ट एकसष्टावी घटना दुरुस्ती आहे, एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने काय काय बदल झाले, काय काय गोष्टी आपण ॲड केल्या. सरपंच असतील, सरपंचांचे अधिकार आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत हक्क आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, ही सगळी कलमं ए टू झेड म्हणजे एक पासून बावन्न पर्यंत तरी तुमची तोंड पाठ असायला पाहिजेत. पुढे ह्या वेगवेगळ्या समित्या आहेत, या समित्यांनी केलेल्या महत्त्वाच्या शिफारशी काय, इतक्याच महत्त्वाच्या शिफारशी तुम्हाला पाठ करायच्या आहेत. त्यानंतर वेगवेगळे पुढचे आहेत, अर्थविधेयक असेल, राज्यपाल आहेत, महाधिवक्ता आहेत, सरकारी आयोग आहे, जिल्हा परिषदांच्या बैठका आहेत, संविधान सभा असेल, पंची आयोग आहे, लोकपाल आहे, ग्रामपंचायत आहे, घटना निर्मिती आहे, घटना घटनेची वैशिष्ट्ये असतील, प्रस्तावना असेल, संसद आहे, संसदेतली महत्त्वाची कलमं असतील, वेगवेगळे प्रस्ताव असतील, वेगवेगळी विधेयकं असतील, लेखानुदान असेल, पूरक अनुदान असेल, हे पॉलिटीचं फक्त बोलतोय आपण. तर ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी, आणीबाणी असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या आणीबाणी असतील, केंद्र राज्य संबंध असतील, आंतरराज्य परिषद असेल, नियोजन आयोग असेल, नीती आयोग असेल, या सगळ्याच्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या तोंडपाठच असायला पाहिजेत. ही सगळी कलमं आपली तोंडपाठच असायला पाहिजेत. आपण फार मोठ्या परीक्षा देत आहोत, याच्यातून आपल्याला सरकारी नोकरी मिळणार आहे, तर मग ती नोकरी कुठलीही असू दे, पण आपल्याला इतकं जास्त कॉम्पिटिशन झालेलं आहे की अगदी नुसता वरवर वरवर अभ्यास केला आणि परीक्षेला गेलो आणि मला सगळं येतं या भ्रमामध्ये राहून अभ्यास केला आणि पेपर तसा दिला की मग भ्रमनिरास हा होणारच आहे तुमचा. आणि त्यामुळे अगदी प्रॉपर व्यवस्थित तुमचं टाइमटेबल बनवायचं, कमीत कमी किती तास अभ्यास झाला पाहिजे त्याच्यावर पण बोलू. आता या उरलेल्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसात कमीत कमी दहा तास, एके दहा तास अभ्यास झालाच पाहिजे. याच्यातलं जसं मगाशी सांगितलं चार ते पाच तास तुमचं G S P Y Q analysis तुम्ही करू शकता. याच्यातले जे काही मुद्दे दिलेले आहेत ते तुम्ही वाचून काढा. तीन दिवसात एक विषय तुमचा वाचून झाला पाहिजे. त्यानंतर दोन ते अडीच तास दुपारी सलग मॅथ्स सॉल्व करायचं. मॅथ्सचे जे पेपरमध्ये आलेलं मॅथ्स आहे ते सॉल्व करा. त्यानंतर रिझनिंग सॉल्व करा आणि नंतर उरलेल्या एक ते दीड तासामध्ये तुम्ही करंट अफेअर जे आहे, जे काही तुम्ही वाचत असाल ते करंट अफेअर्सची रिव्हिजन करा. आणि मग ठरवून ठेवा की शनिवार असेल, रविवार असेल, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, मला कुठल्या चार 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 दिवसांनी कमीत कमी एक एक आयोगाचा पेपर माझा वेळ लावून सॉल्व झाला पाहिजे. त्या पेपरमध्ये माझ्या काय काय चुका झाल्यात या चुका मला कमी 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 करत न्यायच्या आहेत आणि हे कंपल्सरी आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर सॉल्व केला नाही त्यांचे परीक्षेमध्ये पूर्वपरीक्षा पास होण्याचे चान्सेस फार कमी होतात. फार कमी म्हणजे ते अगदी निग्लिजेबलच होत असतात, हे लक्षात राहू द्या. लिटिल म्हणतो ना आपण, little a little the little, तसं मग त्यांना लिटिल म्हणावं लागेल, कारण अगदी नगण्य, त्यांचे चान्सेसच नाही आहेत मग पूर्वपरीक्षा पास व्हायचे. अ लिटिल तरी व्हा, the little करा, म्हणजे थोडे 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 तुमचे चान्सेस वाढवत न्या. चान्सेस कधी वाढतील? जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व कराल, सगळे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला माहिती असतील, तुमच्या डोक्यात काही कन्फ्युजन नसेल, मॅथ्समध्ये कमीत कमी बारा ते तेरा प्रश्न मला सॉल्व करता येतील इतका तुम्हाला आत्मविश्वास असेल, करंट अफेअर्स असेल, या सगळ्याची तुमची रिव्हिजन झालेली असेल आणि कमीत कमी पाच पेपर तुम्ही सॉल्व केलेले असतील तर स्वतःला असं म्हणा की बाबा माझा अभ्यास झालेला आहे, नाहीतर मग तुमचा अभ्यास झालेला नाही. ठीक आहे. सो ह्या सगळ्या ज्या पी डी एफ आहेत महत्त्वाच्या मुद्द्यांच्या, हे पॉलिटीचं आहे, एवढं एवढं जरी केलं तरी सफिशियंट आहे. याच्यातलेच पंधरा प्रश्न तुम्हाला दिसतील पेपरमध्ये. दुसरी गोष्ट मॅथ्स पण जे मगाशी सांगितलं की पेपरमधलं जे मॅथ्स आहे फक्त तेवढंच सॉल्व करा. करंट अफेअर्ससाठी काय करायचं काय करायचं तर करंट अफेअर्ससाठी गेल्या वर्षाचं एक इयरबुक आपल्याला करणं कंपल्सरी आहे, आपण आपल्या ॲपवर घेतलंय, काहीतरी एकोणनव्वद रुपये वगैरेच फक्त त्याची फी असेल. त्याच्यातच आपण ते पुढचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचे करंट अफेअर्स लाईव्हमध्ये घेत आहोत, ते त्याच्यामध्ये ॲड होईल, ते आहे. तिथपर्यंत तुम्हाला म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल चार महिन्यांचं तरी करंट अफेअर्स आपलं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट की मागच्या वेळेस आपण जसं बघितलं की करंट अफेअर्स फारच वेगळं आलेलं होतं, म्हणून सतरा पंधरा सोर्सेसमधनं मी करंट अफेअर्स करेन, अजिबात करायचं नाही. जितकं येतंय तितकंच परफेक्ट येऊ द्या, सात आठ मार्क येऊ द्या बास. आणि थोडंफार तुमचं डोकं लावलं तरी पण पाच सहा मार्कांची उत्तरं आपल्याला अलगद काढता येतात पेपरमधून. यासाठी पेपरचा सराव पाहिजे, पेपरच्या गोष्टी माहिती पाहिजेत, पेपर तुमचा आत्मसात झाला पाहिजे की कशा पद्धतीची उत्तरं काढायची आहेत तुम्हाला, आणि तशा पद्धतीने तुम्ही ती उत्तरं काढू शकता. मात्र भरमसाठ काय म्हणतो स्त्रोतांच्या मागे पळायचं नाही, सोर्सेसच्या मागे पळायचं नाही की एक ना धड भाराभर चिंध्या होतील की मॅथची पण प्रॅक्टिस होणार नाही, जी एस पण कंप्लीट होणार नाही, पी वाय क्यू पण होणार नाहीत, पेपर पण होणार नाही, आणि वाचतोय काय तर वाचतोय दिवसभर करंट अफेअर्स, याच्यातून वाच, त्याच्यातून वाच, त्याच्यातून वाच, त्याच्यातून वाच, याचा काहीच फायदा पेपरला होणार नाही. आणि त्यामुळे जे तुमच्या समोर आहे, तुम्हाला किती मार्क मिळवायचे आहेत, साठ मार्क मिळवायचे आहेत. साठमधले कसे मार्क, तर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस मार्क तुमचे शुअर शॉट जी एसमधून तुम्हाला आलेच पाहिजेत, आणि वरचे जे पंधरा ते सोळा मार्क आहेत हे तुम्हाला मॅथ्समधून आले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला एक असं डोक्यात तुमच्या एक माइंडसेटमध्ये एक असू दे गोष्ट की मला इतके इतके मार्क जी एसमधून शुअर शॉट येतात. हे कधी कळेल, जेव्हा तुम्ही पेपरचा सराव कराल, जेव्हा तुम्ही पेपरची प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला हे सगळं समजेल. आणि यासाठी म्हणून पेपरची प्रॅक्टिस मस्ट आहे, मस्ट आहे. आणि जसं मगाशी सांगितलं की हे सगळे मुद्दे मी टेलिग्रामवरती त्या सगळ्या पी डी एफ टाकल्यात. पुस्तक समोर घ्यायचं आणि चार चार दिवस, तीन तीन दिवस एकच पुस्तक वाचून काढायचं. तीन तीन दिवस करा म्हणजे तुम्हाला पुन्हा रिव्हिजन करता येईल. सो तीन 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 पाच विषय आणि इतकी रिव्हिजन सफिशियंट आहे. सोबत पेपर, सोबत पी वाय क्यू ॲनालिसिस, सोबत मॅथ्स आणि रिझनिंग आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचं करंट अफेअर्स, इतकं पेपरसाठी सफिशियंट आहे. आणि तुमचं शांत डोकं जे अतिमहत्त्वाचं आहे पेपरसाठी, तुमची प्रिलियम्स पास होण्यासाठी. आणखीन एक की आत्तापर्यंत माझा काहीच अभ्यास झाला नाही, मग मी आता कायच करू, मला तर काहीच येत नाही, माझ्या पेपरमध्ये ह्याच चुका होत असतात, हे माझं नेहमीच होतं, हे सगळ्यात आधी डोक्यातून काढून टाका. हे नेहमीच होतं हे स्वतःला सांगताय म्हणून ते नेहमीच होतंय. जर स्वतःला असं सांगाल की आता हे होणार नाही तर आता ते होणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही प्रिलियम्स पास नाही झालात हे विसरून जा, आता तुम्ही पास होणार आहात हे डोक्यात ठेवा, तर तुम्ही पास होणार आहात. त्यामुळे मागच्याच कायम त्याच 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 पॅटर्नमध्ये स्वतःचा मेंदू आणि स्वतःचं ते जी काही एनर्जी आहे तर ती वाया न घालवता अभ्यासाला संपूर्णपणे तुमच्या ध्यानीमनी एकच गोष्ट असायला पाहिजे की मला यावर्षी मुख्य परीक्षा द्यायची आहे. मग ठीक आहे, गट बची माझ्या हातातून गेली, पण गट क ची मुख्य परीक्षा मी शुअर शॉट यावर्षी देणार आहे. हा एकच ध्यास तुमच्या मनात असू द्या आणि खूप छान अभ्यास करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.